होतं ना, जास्त करून मी हेअर केअरवरती किंवा स्किन केअरवरती खूप जास्त व्हिडिओ बनवले होते. तर तुम्हाला जर तसे आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की स्किन केअरवरती किंवा हेअर केअरवरती. तुम्ही जर कालचा व्हिडिओ जर बघितला असेल तर म्हणत असाल की म्हणजे मी तेव्हा डाएट केलं तर तेव्हा पण माझे म्हणजे मी कसं डाएट केलं तर काय माझी एवढी तब्येत म्हणजे कमी झाली होती. सो आत्ता पण परत आता एकदा उन्हाळी काम झालं ना, परत एकदा डाएट चालू करायचं आहे. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता ना दोन तीन दिवस झालं उडदाचे पापड करणं चालू आहेत. सो व्हिडिओ बनवत आहे पण जास्त पण नाही बनवणं होतं आहे आणि एडिट करायला अजिबात टाईम नाही. तर त्यासाठी ना मी जे माझे ना जुने व्हिडिओ आहेत, म्हणजे रुद्रांश जेव्हा लहान होता तेव्हाचे व्हिडिओ आहेत ते मी चॅनलवरती दोन दिवस झालं अपलोड करते, तर ते नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ना माझे जुने व्हिडिओ चॅनल आहे ते दुसरं चॅनल होतं ते मी बंद केलेलं आहे सध्या, म्हणजे त्याच्यावर व्हिडिओ वगैरे काहीच नाही ते, तर ते बंद आहे सध्या. तर मग आत्ता
मम्मी हे पण निघू दे का? हे
हो हो तर आत्ता काय केलं मी जे म्हणजे नाही तर जे जुने व्हिडिओ आहेत ना तर ते दुसऱ्या चॅनलवरती होते आणि ते चॅनल मी थोडे दिवस म्हणजे चालू ठेवलं होतं, नंतर बंद केलं ना.
परत बी नाही ना, परत नाही ना,
आता आपलं हे आत्ताचं चॅनल आहे माझं ब्लॉगचं चॅनल, तर मी ना म्हणजे जेव्हा माझ्याकडनं व्हिडिओ एडिटिंग करणं होत नाही तर मग मी तो जुना व्हिडिओ ह्याच्यावर अपलोड करते. तर तुम्हाला वाटेल की म्हणजे ते काही मिक्स कसं काय व्हिडिओ आत्ताचे वेगळे आहेत आणि रुद्रांश लहान होता तेव्हाचे थोडेसे वेगळे आहेत, तर म्हणजे त्याच्यावर पण मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत.
मी परत नाही
नाही पडत. तर ते काय झालं होतं की मी त्याच्यावर भरपूर दिवस काम केलं त्या चॅनलवरती, पण ते चॅनल मोनिटाईज होत नव्हतं आणि त्याचा वॉच टाईम कंप्लीट होत नव्हता, म्हणून मग मी नंतर ते चॅनल बंद केलं.
मम्मी, मी ह्याच्यावर सरला आहे. आता आता काय करायचं आहे आपल्याला? तर एवढा पात्र आपल्या तरच आहे जरा जरा तू रूम बसत आहे वरी, म्हणजे मम्मीला मम्मी हात दे दे.
आणि हो, तर मग आता हे नवीन चॅनल काढलेलं आहे, ह्याला पण भरपूर सपोर्ट करा, वॉच टाईम लवकर कंप्लीट होईल. हो, तर आता आम्ही आलतो टेरेसवरती. रील्स म्हणजे आज बनवल्या, काल नव्हत्या बनवल्या, कारण की काल भरपूर पापड करायचे होते.
मी
आज झालेत पापड, दुपारी झाले, त्यामुळे म्हटलं चला आज व्हिडिओ पण बनवूयात. पण ना काल पण मी म्हणजे पहिला व्हिडिओ होता तो टाकलाय आणि आज पण टा टाकलाय.
सोडून
तर सो कालचा व्हिडिओ आहे त्याला छान प्रतिसाद भेटला, छान व्ह्यूज वगैरे आलेत. रुद्रांश पडशील, आत्ता पडत होता, मी पकडले त्याला, पडशील लागन. तर आत्ता रील्स वगैरे काढल्या काल, काल पण मी अपलोड केल्या त्या, पण काल पण मी म्हणजे अगोदर काढलेल्या होत्या, तर त्याच डाउनलोड करून अपलोड केल्या, कारण की ना सध्या उन्हाळी थोडंसं काम चालू आहे, त्याच्यामुळे मग पडशील बाळा.
जाऊ का आता?
तर मग कधी टाईम भेटतो कधी नाही भेटत आहे. तर म्हटलं चला ते पण म्हणजे ते चॅनलवरती तर आता मी काही जास्त काम वगैरे म्हणजे बंदच आहे ते, त्याच्यामुळं मग मी त्याच्यावरचे पण व्हिडिओ टाकते. जेव्हा माझ्याकडनं ह्या म्हणजे चॅनलवरती व्हिडिओ एडिटिंग नाही झाला, म्हणजे माझ्याकडे काढलेला असतो, फक्त एडिटिंग करायला राहिलेला असतो.
अकर बकर बबे बॉट पकडलं बेल.
सो थोडंसं काम जास्त असल्यामुळं मग एडिटिंग नाही झाला, तर मग तेच व्हिडिओ आहेत, तर मग मी ते पण कधी अपलोड करत जाईल, हे कधी अपलोड करत जाईल. तर नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांचा जर सपोर्ट भेटला तर आपलं चॅनल लवकर ग्रो होईल.
असं जरा बसा.
कारण की पहिलं चॅनल होतं ते पण मी त्याच्यावर एक वर्ष भरपूर म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले, पण ना म्हणजे मी डिमोटिवेट झाले, त्याच्यामुळं मग त्याच्यावरचं काम मी नंतर बंद केलं. तर म्हटलं चला आत्ता नवीन चॅनल हे ओपन केलेलं आहे, तर आत्ता आपण ह्याच्यावरच सगळे व्हिडिओ जुने पण जे असतील ना ते पण मी ह्याच्यावरच टाकणार आहे. आणि नवीन माझ्याकडनं जेव्हा म्हणजे काढणं होतील ना, म्हणजे रोजचे रोज तर नाही होत काढणं, पण तरी पण जे जुने असतील किंवा पडशील पडशील जुने वगैरे असतात ते काढते. आणि सध्या तरी म्हणजे असे डेली ब्लॉग्स, डेली रुटीनचे वगैरे व्हिडिओ नाहीत काढणं होत माझ्याकडनं जास्त करून, तर रेसिपीचे वगैरे काढलेले असतात तर ते जास्त करून टाकते. आपलं चॅनल जर लवकर ग्रो झालं ना चांगलं, तर मग मी डेली ब्लॉग शूट करणार आहे आणि डेली अपलोड करणार आहे. सो आत्ता मे महिना चालू आहे आणि पडशील बाळा, मग आत्ता जून महिना लागला की लगेच रुद्रांची शाळा सुरू होणार, मग रुद्रांचे एक रुटीन, मग मला तर वाटतं जास्त लोड असेल, फक्त मला एडिटिंग करायला टाईम भेटणार एवढं मला माहिती आहे. कारण की तो घरी असला तर मला एडिटिंग वगैरे अजिबात नाही करून देते. आणि तो मग जेव्हा झोपलेला असतो ना, एक दोन तास काही झोपतो, दुपारी कधी झोपतो कधी नाही झोपत, तर तो झोपला तर मग मी एडिटिंग करते. आणि आता तो आता त्याची शाळेची रुटीन बसली तर मग मला एडिटिंग करायला टाईम आहे, तेव्हा पण मी डेली ब्लॉग्स काढायचा प्रयत्न करीन. पण ह्या पण व्हिडिओला ना ह्या चॅनलवरती खूप जास्त सपोर्ट करा, व्हिडिओ खूप जास्त शेअर करा.
तुझा टँड आहे.
काढायला पण म्हणजे भरपूर मेहनत लागते, कारण की मी त्या चॅनलवरती पण एक वर्ष भरपूर काम केलं, तर पण नाही चॅनल जास्त ग्रो झालं. मला वाटतं की मी ते नव्हतं बंद करायला पाहिजे, पण आता ते बंद केले आणि आता हे दुसरं काढले, आता तसं नाही करू शकत. परत ते जर मी ओपन केलं त्याच्यावर सबस्क्रायबर वगैरे भरपूर आहेत आपले, पण वॉच टाईम नव्हता कंप्लीट होतं तेव्हा मला जास्त म्हणजे यूट्यूबचं एवढं माहिती नव्हतं की काय असतं कसं असतं, म्हणून त्यामुळं मग मी
मम्मी तर बरं. मम्मी तरच आहे.
जास्त माहीत नव्हतं, म्हणून मग मी ते बंद केलं.
तर दिसते.
नको रे बाळा पडशील. तर मग आत्ता म्हटलं ह्याच्यावर आपण कंटिन्यू काम करूयात. रुद्रांश पडलं तर ना लई लागून तुला, खाली उतर, चल जायचं आहे. तर आत्ता वाजले तर साडेसहा, आत्ता आम्ही सहा वाजता आलतो रील्स वगैरे काढायला. आता रील्स काढल्या आणि म्हणजे ब्लॉग शूट करावं, कारण की ना घरामध्ये ना खूप अंधार आहे, त्यामुळं ना मग क्लॅरिटी अजिबात नाही दिसत, आणि क्लॅरिटी नसली ना तर मग मला व्हिडिओ काढायला अजिबात नाही आवडत आहे, त्याच्यामुळं <laughs> लागलं का. तर टेरेसवरती आलो, टेरेसवरती थोडंसं काम चालू आहे, तर म्हटलं चला तर निघूयात आता, हे यांचा टाईम होईल आणि स्वयंपाक पण राहिलेला आहे आणि एवढं म्हणजे सगळं काम पडले, कपडे वगैरे अजून राहिलेत. तर म्हटलं आज काही धुणं होणार नाही, कारण की आज पण भरपूर काम केलं. माझा अक्षरशः हात दुखायला लागले, मला मोबाईल पण हातात पकडता येणार नाही, कारण की मी बनवलेले आहेत दीड किलो उडदाचे पापड आणि मी फक्त एकटीनेच बनवले, म्हणजे काल आणि आज सगळे पापड झालेले आहेत एकशे पंच्याण्णव. तर काल एकशे वीस बनवले मी.
इकडे ये गं.
काल पूर्ण ना माझा दिवस गेला आणि आज मला तीन वाजले, म्हणजे आजचा पण तीन वाजेपर्यंत, सकाळी दहाला बसले तर तीन वाजेपर्यंत आज झाले पंच्याहत्तर पापड. इकडे ये चल. तर माझा हात नाही एवढा दुखायला लागले, आज पण भरपूर कामं पडलेत आणि मेन म्हणजे आत्ता उन्हाळ्याचे पण अजून थोडेसे कामं राहिलेले आहेत, कपडे वगैरे धुवायचे. तर तरी पण मला वाटतं की अजून माझे आठ दिवस जातील. तर मग माझे जर तेव्हा जर व्हिडिओ नाही काढणं झाले ना तर मग मी जुने आहेत ते अपलोड करेल. चल रुद्रांच्या वरी आलं की असं काहीतरी लागन बरं का बाळा, ते तिथं व्यवस्थित कट नाही केलेलं त्यांनी, लागलं तर लईच कापण बेकार.
नाही कट नाही केलेलं का?
मग अशी पडत होता, मी पडता पडता त्याला धरलं, नाहीतर लागलं असतं. चल बस झाला आता, चल
मला पुसून दे थोडा वेळ.
नको, चल आता अंधार पडतोय, स्वयंपाक बनवायचा संध्याकाळचा. आता येतील ते दहा पंधरा मिनिटात येतील, भाजी वगैरे आणायला सांगितले, नाहीतर मग भाजी असती ना तर मग मी आत्ताच स्वयंपाक बनवून ठेवला असता. पण आज पण मला एवढा वैताग आलाय, रात्री फक्त आमटी आणि भात बनवलं होतं, कारण की माझी कॅपॅसिटीच नव्हती की मी एवढे पापड बनवले होते की मी स्वयंपाक करेल, कपडे वगैरे धुईल. तर आत्ता ना उद्या ना म्हणजे कपडे एवढे पडलेत की विचारूच नका की दोन दिवस धुतले नाहीत अजिबात. मोठाले कपडे पण पडलेले आहेत आणि पापड केल्याने तर हात खूप दुखतोय. पण म्हटलं चला की म्हणजे ह्या वर्षी केले जरा, मी उन्हाळी काम म्हणजे करतच नव्हते, ह्याच वर्षी केलेलं आहे मी. तर जेवढे जेवढे केले तेवढे तर मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत चॅनलवरती, सगळे अपलोड केलेत. आणि ते पण म्हणजे मला जास्त मेहनत का लागली की एकतर फर्स्ट टाईम करायचं म्हणल्यावर म्हणजे आपल्याला लक्षात येत नाही, तरी पण ना मी म्हणजे यूट्यूबच्याच व्हिडिओवर बघून पापड कसे करायचे किंवा साबुदाणा बटाट्याच्या पापड्या, चकल्या चकल्या केल्या मी ह्याच्या अगोदर एकदा, फक्त चिप्स आणि चकल्या केल्या, सो ते मला चांगलं जमत होतं. पण जे बाकीचं ना साबुदाणा, बटाट्याच्या पापड्या, परत
पण नाही केलेलं.
खीस केला बटाट्याचा, सो मी सगळे म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ बघूनच केलेत आणि एकदम परफेक्ट माप, म्हणजे इतकं मस्त झाले. आणि पापड पण उडदाचे इतके छान झाले, म्हणजे मी कालच बनवले तरी पण मी काल तळून बघितले होते रात्रीच्याला, छान सुकले होते, इतके मस्त झाले. तर म्हटलं चला ह्यावेळेस ना भरपूर काम केले आणि अजून जरी केलं ना थोडंफार तर पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि जास्त वेळ का लागला कारण की एकतर व्हिडिओ बनवायचा, पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवायचा की किती नको.
मम्मी तुला काय तर मी कसं केलं मम्मी? तेव्हा मी जाव तरी कसं गेलं?
हो, किती साहित्य काढायचे किंवा कसं बनवायचं आहे, व्हिडिओ काढणं, परत रुद्रांशकडे लक्ष देणं, परत एकतर सकाळी पाचला उठावं लागतं.
भरलंच नाही मी, भरलंच नाही.
सं अरे बापरे, संध्याकाळी जर नाही भांडे वगैरे घासले तर मग सकाळी चारला उठायचं, एक तास तर भांड्याला जातो.
घे काय
तिथून पुढे ह्यांचा टिफिनचा स्वयंपाक, मग स्वयंपाक वगैरे बनवायला, मग हे जर गेले आठ वाजता तर मग तिथून पुढे अजून भांडे, कपडे, देवपूजा सगळं काम राहतं. रुद्रांशचं आवडाय आवरायचं आणि तिथून पुढे मग राहिलेलं जे की मला उन्हाळी काम करायचं आहे मग ते तर माझे ह्याच्यात म्हणजे भरपूर व्हिडिओ माझ्याकडनं भरपूर काढलेत बरं का मी,
मम्मी, मम्मी मी भरन.
पण एडिट नाही करणं. सो चला आता रुद्रांश पण ना खूप म्हणजे पडायची भीती वाटायला लागली, ह्याच्यावरती चढतोय वरती तर तर चल आता निघ, नको आता नीट खाली उतर, चल आता स्वयंपाक बनवायचा आहे.
मम्मी इथून जावं लागेल म्हणा.
सो मी व्हिडिओ इथंच एंड करते. किती लहान नाही मोठा झाला आहे माहीत नाही मला, एडिट केल्याच्या नंतरच कळेल. सो लवकर एडिट करून अपलोड करेल. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि मेन म्हणजे ना माझं जे अगोदरचं चॅनल होतं ना, जास्त करून मी हेअर केअरवरती किंवा स्किन केअरवरती खूप जास्त व्हिडिओ बनवले होते. तर तुम्हाला जर तसे आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की स्किन केअरवरती किंवा हेअर केअरवरती. तुम्ही जर कालचा व्हिडिओ जर बघितला असेल तर म्हणत असाल की म्हणजे मी तेव्हा डाएट केलं तर तेव्हा पण माझे म्हणजे मी कसं डाएट केलं तर काय माझी एवढी तब्येत म्हणजे कमी झाली होती. सो आत्ता पण परत आता एकदा उन्हाळी काम झालं ना, परत एकदा डाएट चालू करायचं आहे.
मम्मी मला पाठीमागून पकड ग.
नको चल तर चला आता निघूयात, उशीर झाला आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास पण लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा.
मम्मी मला पाठीमागून पकड ना. मला पाठ मला पाठीमागून पकड ना.
नाही पकडणार चल, नाही पकडत आहे चल.
पकड पकड.